आपण पाहत आहात sangharshayaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली विश्रामबागमधून एक वर्षाच्या मुलाचे अपहरण करणाऱ्या आरोपीला बहात्तर तासात जेरबंद. सांगली येथील विश्रामबाग परिसरात घडलेल्या बालकाच्या अपहरणाच्या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. परंतु सांगली पोलिसांनी दाखवलेल्या कौशल्यपूर्ण आणि वेगवान तपासामुळे अखेर अपहरणकर्त्यासह बालकास सुरक्षित परत मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. सविस्तर माहिती अशी की फिर्यादी विक्रम पुष्पचंद बागरी हे विश्रामबाग चौक सांगली येथे रोडवर फुगे विक्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबासमवेत रस्त्याच्या कडेलाच राहतात. दिनांक वीस ते एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री एक वर्षाचा मुलगा त्याच्या आईजवळ झोपला असता अज्ञात चोरट्याने सदर बालकास पळवून नेले. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली यांच्या अंतर्गत पोलीस तपास पथक तयार करून कारवाईच्या दिशेने निर्देश देण्यात आले. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार किल्ला भाग मिरज यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की इम्तियाज पठाण व वसीमा पठाण यांनी विश्रामबाग चौकातून एक वर्षाच्या बालाचे अपहरण केले होते व सदरचे बाळ हे रत्नागिरी येथे असल्याची माहिती दिली. त्या अनुषंगाने बालक ज्या ठिकाणी ठेवण्यात आले होते तेथून त्याची सुरक्षित सुटका करण्यात आली असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेला आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे.
मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.